हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आजचा ड्रेस कसा दिसतोय, छान वाटतोय का? जो नवीन मी घेतलेले तुम्हाला दाखवलेले जे टॉप होते त्यातलाच एक मी ड्रेस घातलेला आहे आणि हा मला कलर खूप आवडलेला. तुम्ही मी तुम्हाला सांगितलेला हा कलर मला खूप आवडला, त्याच्यामुळे मी हा घेतलेला आहे, घातलेला आहे. तर चला, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की आज ना मी तुम्हाला माझ्याकडे असणारी नवीन ज्वेलरी आलेली ती दाखवणार आहे. तर खूप छान ज्वेलरी आहे, मला खूप आवडली पर्सनली आणि म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. जर तुम्हाला हे चालू होत आहेत, काय म्हणूया, सण वगैरे चालू होत आहेत, तर त्यासाठी तुम्हाला ते उपयोगी पडेल. ठीक आहे. आता गणपती आहेत, त्याच्यानंतर खूप आता सगळे सणाचेच आहेत, वारे वाहत आहेत, तर त्याच्यामुळे तुम्हाला ते छान वाटेल किंवा तुम्हाला ऑर्डर करायला सोपं जाईल की आपण काय घालावं असं वाटत असेल तर, किंवा तुम्हाला गिफ्ट कोणाला द्यायचं असेल तर ते पण करू शकता. तर मला खूप छान अशी सुंदर अशी ज्वेलरी जी आहे ती रिसीव्ह झालेली आहे, तर मी तुम्हाला दाखवते काय आहे ज्वेलरी आणि कसं आहे ते. तर घालून वगैरे तो व्हिडिओ मी घालून नाही दाखवते, पण बघते, दाखवते आता तुम्हाला कसं काय आहे, त्याच्यामध्ये काय काय भेटले आणि तुम्हाला तुम्ही कसं ऑर्डर करणार जर तुम्हाला आवडलं असेल तर. ठीक आहे, तर बघूया. खूप सुंदर अशी ज्वेलरी मला रिसीव्ह झाली आहे. हे बघा, खूप सुंदर आहे. हा आहे साज, खूप सुंदर आहे, खूप छान, मला खूप आवडलं. ज्वेलरीज खूप सुंदर आहे, त्याच्यामुळे त्याचा प्रश्नच नाही. हे बघा कसं वाटतंय. हे साज आहे, साज म्हणतात ना याला, साज आहे हा. अं, घालून दाखवू का? दाखवते. पहली मोहब्बत का एहसास है ये, पहली मोहब्बत का एहसास है. एहसास है. बघू शकता तुम्ही, सुंदर वाटतंय की नाही? हे बघा, खूप सुंदर अशी आहे साज आणि वेगवेगळ्या त्याच्यामध्ये व्हरायटीज पण आहे. तुम्ही जाऊन चेक करू शकता, मी लिंक वगैरे देईल. खूप सुंदर आहे, मला खूप आवडलं हे. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये आहे अ, म्हणजे हे आपण एक प्रकारे ठुशी पण म्हणू शकतो आणि एक प्रकारे चकोर सारखा वेगळा असा हे आहे कॉम्बिनेशन त्याचं. हे बघा, चकोर नाही म्हणता येणार, ठुशीच आहे. हे बघा, हे असं खूप सुंदर आहे, खूप छान वाटतंय घातल्यानंतर, खूप छान अजूनच सुंदर दिसेल. हे बघा, आणि हे सेट असणार आहे, सेटमध्ये सगळं तुम्हाला येणार आहे, वेगवेगळं मागवण्याची गरज नाहीये. सेट असणार आहे आणि ह्या सेटमध्येच हे सगळं येणार आहे. नाहीतर कसं असतं की वेगवेगळं असतं, सेट सेट नसतं, हे वेगळं मागवा ते वेगळं मागवा, तर असं काही नाहीये. हे जे सेट आहे ह्याचा, तर हा सेट सोबत तुम्हाला हे मिळणार आहे. आणि आणखीन जर व्हरायटी बघ बघायची असेल तर तुम्ही त्यांच्या पेजला जाऊन बघू शकता, मी त्यांचं पेज वगैरे देईलच. तर खूप सुंदर, खूप म्हणजे खूप मला हे पण आवडलं, खूप सुंदर असं गळ्याभोवती आहे आणि गळ्याला चिटकून असं मस्त डिझाईन आहे. मी साडी घातली नाही, नाहीतर मग वेअर करून दाखवलं असतं. एक व्हिडिओ मी केलेला आहे ज्यामध्ये मी साडी घातली, त्याच्यावरती मी वेअर केलेला आहे. खूप सुंदर दिसते साडीवरती, त्याच्यामुळे आता काय मी घालत नाहीये. जेव्हा कधी मी साडी वगैरे घालेल आणि जेव्हा मी काष्टा असेल ना, तेव्हा काष्टावरती खूप सुंदर दिसणार आहे, तर तेव्हा हे नक्कीच घालेल. त्यानंतर माझ्याकडे आहे एक मस्त असं कानातले आहेत, हे तुम्ही बघू शकता, हे कानातले आहेत, कर्णफुले आहेत, मोठ्यांले मोठ्यांले असे कर्णफुले आहेत. मी याला दाखवते, ह्याची ते डिझाईन नाही का, हे झालं होतं ना, हे बघा इथे असं हे असे येणार कानातले, खूप सुंदर आहेत, खूप सुंदर. हे बघा, हे पूर्ण कान भरून आपलं कान भरणार पूर्ण, असं खूप सुंदर. मला वाटत होतं की माझ्याकडे असावं असं कानातलं, पण आलेलं आहे मला, रिसीव्ह झालंय, त्याच्यामुळे मला काही हे करायची गरज नाहीये. आता मला फक्त वाट बघायची आहे की मी हे कशावरती आणि कधी घालू शकते ते. खूप सुंदर आहे, तुम्ही पण ऑर्डर करा, नंबरवरती कॉल करा, नंबर वगैरे मी देईलच तुम्हाला. जर वाटत असेल कोणाला नंबर हवा असेल तर मला मेसेज करा, मी नंबर वगैरे देईल त्यांना, त्यांचा नंबर वगैरे इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती अवेलेबल आहे आणि तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. त्यांना कॉल करा, मग ते तुम्हाला सांगतील ऑर्डर कसं करायचं आहे ते. ठीक आहे. तर माझ्याकडे हे नव्हतं, हे खूप सुंदर युनिक असं आहे कर्णफुल, खूप सुंदर, मला खूप आवडायचं पण माझ्याकडं नव्हतंच, पण ती फायनली माझी ती पण इच्छा पूर्ण झालेली आहे. तर त्यानंतर ना आणखीन हे ह्याच्यावरचे कानातले आपण म्हणूया, ह्याच्यावरचे म्हणूया, आणि अजून एक दुसरे कानातले म्हणजे दोन कानातले आहेत, तर ते हे आहेत.
एक कानातलं काढून दाखवते. हे मला वाटतं ह्याच्यावरचे कानातले आहेत हे, कारण डिझाईन हे सेम आहे, ह्याची सेम डिझाईन आहे इथं. ह्याच्यावरती हे कानातले आहेत. असे कानातले पण सुंदर आहेत. आणि हे म्हणूया आपण ह्याचे कॉम्बिनेशन, हे ह्याच्यावरचं ते कशावरचं सांगता येत नाही, कर्णफूल आहेत ते फक्त आपण म्हणू शकतोय. तर त्यानंतर अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे त्याच्याबरोबर आलेलं आहे, आपण नऊवारी वगैरे घालतो ना, तर नऊवारीमध्ये एकदम साधेसं लुक असतं, तर ते तुम्ही काय म्हणतात त्याला, ब्राह्मणी जे साडी घालतो आपण, ब्राह्मणी पैठणी वगैरे, तर त्याच्यावरती हे जे खोपा असतो तर तो खोपा पण आहे, बघू शकता तुम्ही. तर हा खोपा आहे मस्त असा, हे बघा मस्त असा खोपा आहे. कसा वाटतो नक्की सांगा मला. आणि ही बाकीची सगळी ज्वेलरी हा एकामध्येच आहे, तर तुम्ही एक खट्टी मागू शकता, वेगवेगळं जायची गरज नाहीये. हे बघा किती सुंदर असा खोपा असा असा घालतात नाही का, असा, तर तसा आहे असा, तर तसा आहे, तर तुम्ही घालू शकता. डिझाईन पण खूप छान आहे, बरोबर. तर तुम्ही ते मागू शकता, ठीक आहे. आणि मी खाली नंबर वगैरे देईल, कोणाला जर पाहिजे असेल तर मला सांगा, इंस्टाग्रामवरती आहे किंवा मग तुम्हाला जर हवा असेल तर मी नंबर देते, ठीक आहे. कशी वाटली माझी ज्वेलरी नक्कीच सांगा आणि लवकरच मी हे घालून व्हिडिओ करण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहे. तर चला हे काढून ठेवते, खूप हे काढून वगैरे ठेवते सगळं व्यवस्थित. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, वाटला का छान, तुम्हाला हेल्पफुल आहे का नक्की सांगा. आणि चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching. Bye bye. Bye.